चंदगड तालुका मराठी प्रेरणा पुरस्कार विजेते राघवेंद्र इनामदार यांचा माय मराठी ग्रुपतर्फे सन्मान. इनामदार यांच्या शैक्षणिक कार्याचा गौरव करत सन्मानपत्र प्रदान. शैक्षणिक क्षेत्रात इनामदार यांनी आपला ठसा उमटवला, माय मराठी ग्रुपकडून कौतुक. चंदगड तालुका मराठी अध्यापक संघामार्फत राजगोळी हायस्कूलचे अध्यापक राघवेंद्र इनामदार यांना नुकताच चंदगड तालुका मराठी प्रेरणा पुरस्कार मिळाला. या यशस्वीतेनिमित्त माय मराठी ग्रुपने इनामदार यांचा त्यांच्या घरी सन्मानपत्र देऊन गौरव केला. माय मराठी ग्रुपचे अध्यक्ष रवींद्र पाटील यांनी इनामदार यांच्या कार्याचं कौतुक करत म्हटलं की, शैक्षणिक क्षेत्रात आमूलाग्र बदल होत असून इनामदार सरांनी आपल्या कौशल्यामुळे शैक्षणिक क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटवलाय. कार्यक्रमात मराठी अध्यापक संघाचे एम एन शिवणगेकर यांचा प्रभारी मुख्याध्यापक म्हणून निवड झाल्याबद्दल तसंच रवींद्र पाटील यांची के एम एम न्यूज चॅनलच्या चंदगड प्रतिनिधीपदी निवड झाल्याबद्दल अभिनंदन करण्यात आलं. कार्यक्रमात मातोश्री श्रीमती सुलोचना इनामदार, सौ भारती इनामदार, S P Patil, H R Pauskar, Mohan Patil, G R Kamble, V L Sutar, Rajendra Shivangekar, Kamlesh Karnik उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संजय साबळे यांनी केलं.